हॅलो गाईज, आता आपण बघणार आहोत एक एकर माउंटन हिलवाला प्लॉट. पुरा डांबर रोड टच, प्लेट कंपाऊंड बघू शकता तुम्ही. पूर्ण जागेला क कंपाऊंड केलेलं आहे. सुंदर असा प्लॉट आहे. कस्टमर व्हिजिट करत आहेत प्लॉटला. पूरा माउंटन व्यू प्लॉट देख सकते हैं.
अभी तुम बोलते हो मुरबाड के नजदीक है, मुरबाड से तो ऐसा हिल दिखता ही नहीं है, मुरबाड से नहीं दिखता है.
पूरा कंपाऊंड प्लॉट,
इधर आता इतना आता.
पूरा कंपाऊंड मारा हुआ प्लॉट
भूषण, मेरे को इसका लोकेशन भेजना जरा मैप के ऊपर.
आप देख सकते हैं. पूरा कंपाऊंड किया हुआ. एक लाख तीस हजार रुपया गुंठा, पूरा ready plate compound with mountain view, डांबर रोड टच प्लॉट बघू शकता तुम्ही. पूर्ण कंपाऊंड आहे जागेला. एक एकरचा हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण पेटी पॅक प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड बघू शकता तुम्ही. इथून तुम्हाला डोंगर व्ह्यू थ्री सिक्स्टी डिग्री बघायला मिळेल. पूर्ण गोरखगड ट्रॅकिंग पॉईंट, पूर्ण प्लेट कंपाऊंड जागेला बघू शकता मित्रांनो. सुंदर असा प्लॉट आहे. एक एकरचा हा प्लॉट आहे. जागेला पूर्ण कंपाऊंड मारलेली टेबल जागा आहे. एक लाख तीस हजार रुपये गुंठा जागेचा रेट आपण कोट करत आहोत. तर या प्लॉटच्या व्हिजिटसाठी कस्टमरसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. बघू शकता तुम्ही. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड, सुंदर प्लॉट.